इकडे पाहा वहिनी, इकडे इकडे.
उमेदवारी अर्ज भरला, अनेक उमेदवार होते. अ, वहिनींना संधी दिली. काय नेमकं अ, याबद्दल सांगा तुम्ही.
भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. इथे कोणताही निर्णय हा सामूहिकरित्या घेतला जातो. भारतीय जनता पार्टीमध्ये लोकशाही जिवंत आहे. बारा लोकांनी इच्छुकांचे अर्ज दाखल केले होते आणि जे आमचे भारतीय जनता पार्टीचे जे प्रमुख कार्यकर्ते होते त्यांची बैठक झाली. बैठकीमध्ये सामूहिकरित्या यावर चर्चा झाली. सर्व उमेदवार हे तुल्यबळ होते. हे सर्व जेवढेही उमेदवार आहेत हे पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहेत. हे सर्व अगदी हार्डकोर कार्यकर्ते आहेत, चोवीस तास काम करणारे कार्यकर्ते आहेत. पण जेव्हा यावर चर्चा झाली तर सगळे तोडीचे कार्यकर्ते असते असल्यामुळे सर्वांनी नंतर हा विचार पुढे आणला की आपण सर्वांनी मिळून एकत्रितपणे हा जो उमेदवारीचा प्रश्न आहे हा निकाली काढण्यासाठी सागरभाऊ फुंडकर यांच्या पत्नी म्हणजे आमच्या वहिनी अपर्णाताई सागर फुंडकर यांना उमेदवारी द्यावी आणि शेवटी ही निवडणूक खामगावच्या विकासासाठी, खामगावच्या भविष्यासाठी लढल्या जाणार आहे, जनसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी लढल्या जाणार आहे. त्यामुळे आपण एका दिलाने हा निर्णय करून ही उमेदवारी वहिनींना द्यावी असं सर्व कार्यकर्त्यांचं मत झालं. त्यांनी आमच्या परिवाराला हे मत त्यांनी दिलं आणि आम्हाला ही उमेदवारी घ्यावी लागली. म्हणून आज आदरणीय अपर्णाताई सागर फुंडकर हे आमच्या वहिनींचा अर्ज आज इथे भरण्यात आला आणि सर्व उमेदवारांचे सुद्धा अर्ज आज आम्ही दाखल केलेले आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की गेल्या नऊ वर्षामध्ये जो खामगावमध्ये आम्ही विकास केला, जनतेच्या समस्या सोडवल्या, भरघोस निधी या खामगावसाठी आणला, या माध्यमातून जनता पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीवर विश्वास दाखवेल आणि भरघोस मतांनी ही नगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात देते.
असं वाटतं आणि काय विजन आहे आपलं खामगावकरांचं?
सर्वप्रथम आमचे बाबा स्वर्गीय स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांना नमन करते. खामगाव शहरातील श्रेष्ठ आणि ज्येष्ठ पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मिळून हा निर्णय घेतला आहे. राजकीय परिस्थिती त्याला कारण असू शकते. आज मी ते उमेदवारीचा अर्ज भरला आहे. आनंद होतोच आहे, पण ह्या अनपेक्षित अशा उमेदवारीमुळे थोडं दडपण देखील आहेच, पण नक्कीच आमचे बाबा भाऊसाहेब फुंडकर तसेच आपले सगळ्यांचे लाडके कामगार मंत्री आकाशदादा ह्यांच्या नेतृत्वामध्ये खामगाव शहरामध्ये खूप विकास कामे झालेली आहेत. शहराचा अगदी चेहरा मोहरा बदलून गेला आहे, एवढी विकासाची कामं झाली आहेत. माझं विजन एवढंच राहील की हा विकास रथ जो सुरू झालाय त्याला पुढे नक्कीच नेण्याचा मी मनपूर्वक प्रयत्न करेन.